नमस्कार, मी सरला हिरेमठ. श्रावण महिना निसर्गाने तसेच ईश्वराची वरदहस्त व त्यातच शिवाची कृपा, महत्त्वाचा श्रावण महिना. आज आपण या शिवाचे यजुर्वेदातील महत्त्व पाहूया. ऋग्वेदातील शिवाचे जे भयंकर, उग्र तसेच कोपिष्ट निसर्गात घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्या म्हणजेच भयंकर जलप्रताप, कडाडणाऱ्या विजा व त्यातून पशु व मानवाला होणारे हानिकारक वातावरण, भीतीयुक्त आदर या सर्वात बलवान प्रतापी अशा शिवाला रुद्र संबोधले गेले. परंतु यजुर्वेदामध्ये मात्र भीतीयुक्त आदर कमी झाला व तो सर्वश्रेष्ठ, कल्याणकारी तसेच मोक्ष प्रदान करणारा, सर्वांना सुखमय व आनंदी जीवन प्राप्त करून देणारा कल्याणकारी आनंददायी शिवाची प्रतिमा निर्माण झाली. भगवान शिवाला प्रसन्न करून घेण्यासाठी महामृत्युंजय मंत्र एक शक्तिशाली आणि पवित्र मंत्र ऋग्वेदात, यजुर्वेदात व अथर्ववेदात म्हणजेच तीनही वेदामध्ये हा कल्याणकारी महामृत्युंजय मंत्र लिखित स्वरूपात मंत्ररूपाने अस्तित्वात आहे. संकटाच्या समयी तसेच प्रदीर्घ आजार, अपमृत्यू, कठीण समयी या भगवान शिवाचा हा पवित्र मंत्र आपल्या जीवनात अनेक संकटे दूर करून आयुराग्य निरोगी प्राप्त करून देणारा हा महामृत्युंजय मंत्र चिंतन, ध्यान आणि उपचारासाठी महत्त्वाचा मानला गेला. म्हणजेच हा जीवनरक्षक मंत्र होय किंवा याला म्हणजेच संजीवनी मंत्र देखील म्हणतात. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षयमामृतात. तर हा महामृत्युंजय मंत्र हिंदू पुराणातील एक शक्तिशाली व पवित्र जो भगवान शिवाने ऋषी मार्कंडेय यांना दिला होता व मार्कंडेय ऋषींनी या महामृत्युंजय मंत्राद्वारे त्यांनी मृत्यूवर विजय मिळवला व ते दीर्घायुष्य झाले. म्हणजेच शिव हा मृत्यूवर विजय मिळवून देणारा कल्याणकारी शिव यजुर्वेदात त्याचे रूप आपणास पाहावयास मिळते. मंत्राचे उच्चार, घोष, चिंतन करताना आपण त्याचा थोडक्यात अर्थही पाहूया. त्र्यंबक म्हणजे तीन नेत्र असणारा हा भगवान शिव आहे. तसंच तो तिन्ही काळामध्ये आपला पाठीराखा असतो अशी त्याची स्तुती करण्यात आली आहे. तो सुगंधित असून धष्टपुष्ट आहे, म्हणूनच तू आमचे जीवन देखील सुगंधीमय व धष्टपुष्ट बनव. तू शरीराला व मनाला ताकद व बल देणारा आहेस. ज्याप्रमाणे एक टरबूज किंवा काकडी हे फळ पूर्ण परिपक्व झाल्यानंतरच ते वेलापासून वेगळे होते, म्हणजे झाडापासून वेगळे होते, त्यामुळे त्यांचे जीवन अमृतमय, अमृततुल्य होते. तसेच तू देखील आमचे जीवन पूर्ण झाल्यानंतरच आम्हाला मृत्यू येऊ दे, कारण तू मृत्यूवर विजय मिळवणारा आहेस, मोक्ष देणार आहेस. आम्हाला या संकटातून तूच वाचवू शकतोस, तसेच दीर्घ आयुष्य देखील बनवू शकतोस. आम्ही तुला अमरत्व मागत नाही, तर अल्प आयुष्य किंवा अपमृत्यू, घातपात संकटातून आमची सुटका कर व अकाल मृत्यू कठीण समय. या महामृत्यू मंत्राचा जप केल्यासच, चिंतन ध्यान केल्याने शिव प्रसन्न होतो व आपले आयुष्य सुखी समृद्धी तसेच दीर्घायुष्य पण आपणास मिळते. तर तुम्हा आम्हा सर्वांना मार्कंडेय ऋषीप्रमाणे शिवप्रसन्न हो ही शिवचरिते प्रार्थना होय. हा श्रावण महिना तुम्हा आम्हा सर्वांना आनंदमय व सुखमय जावो हीच प्रभूचरणी.